काय घेण्यासाठी आलेले आहे?
कूलर घेण्यासाठी. तापमान फारच वाढलं हो. हे 2-3 दिवस गरम होत आहे फारच.
गरम होत आहे.
हा.
तापमान वाढल्यामुळे आता.
हा, फॅन सुद्धा गरम हवा फेकतात.
अच्छा, कुठलं काय भाव वगैरे काय कूलरचे?
6000.
परवडत आहे?
हा, आता काय गरम इतकं होत आहे, त्यामुळे काही इलाज नाही.
इलाज नाही आहे. तापमानापेक्षा पासून बचाव करण्यासाठी घ्यावा लागतो.
हा.
कुठलं घेतलं आपण?
हे 3.5 फूट. हे 3.5 फुट आहे. कोणता एअर ॲम्बो.
काय नाव?
आपण कूलर विक्रेते आहेत. काय सांगणार या संदर्भात? कूलर घेण्यासाठी कसे लोक येत आणि कुठल्या कुठल्या व्हरायटी आपल्याकडे?
यावर्षी लोकांची मागणी खूप जबरदस्त आहे आणि यावर्षी टेम्परेचर परवा परवा दिवशी 43 टेम्परेचर होतं, काल ते 44 होतं. त्यामुळे लोकांची कूलर घेण्यासाठी खूप जास्त जोरामध्ये चालू आहे. आपण आपलं स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग लाकडी कूलरांचे आहे. आपण त्याच्यामध्ये 3 फूट, 3.5 फूट आणि 4 फूट हे कूलर आपण स्वतः मॅन्युफॅक्चर करतो आणि याची आपण लाकडाची गॅरंटी 5 वर्ष देतो आपण. आणि तसे कंपनीमध्ये आपल्याकडे सिम्फनीचे आहे, त्यानंतर आपल्याकडे केअर स्टारचे आहे, या सर्व कंपनीचे आपण हे कूलर ठेवतो आहे. आणि फायबरमध्ये सुद्धा या कूलरांची मागणी पुष्कळ चालू आहे.
सध्या जे नागरिक आहेत आपल्याकडे, आपण ते कुठल्या कूलरला मागणी जास्त करत आहे?
आपल्याकडे सर्वात जास्त लोक फायबरचे कूलर आणि हे लाकडी कूलरची मागणी जास्त आहे. म्हणजे लोखंडचे कूलर लोक याच्यामुळे घेत नाही आहे की त्याच्यामुळे करंट बिरंट लागण्याचा धाक असतो लहान मुलांना, लेडीजला, त्यामुळे कोणी त्या कूलरला जास्त मागणी करत नाही. पण सर्वात जास्त फायबर आणि लाकडी कूलर यांची मागणी जास्त आहे.
किमतीमध्ये काय वाढ वगैरे?
किमतीमध्ये काही थोडाफार आता सीजनच्या हिशोबाने 200-400-500 रुपये कमी जास्त होत राहतात. म्हणजे त्याच्यात एकदम असं फार काही जास्त असं हार्डली रेंज जास्त नाही आहे, त्या त्या रेंजच्या हिशोबाने सर कूलर आहे.
बरोबर. नाही आहे.
कंपनीच्या फक्त कूलर जे आहे त्यांचे रेट थोडे जास्त असतात, पण थोडा कंपनीच्या कूलरमध्ये थोडासा फरक पडून जातो.
फरक पडतो. तापतंय, तर नागरिकांचं कूलर घेण्यासाठी कसे मांग वाढलेली आहे आणि भावामध्ये काय वाढ आहे का आणि नवीन काय यावर्षी नवीन काय आहे विक्रीसाठी?
एक जसं की उन्हाळा वाढलेला आहे, पण जसं बुवा टेम्परेचर वाढतंय तसं मागणी वाढते, त्याच्यामुळे भावामध्ये जशी मागणी वाढली की रेट वाढत असतात. म्हणजे समोरच्या व्यापाऱ्यांकडून जर मागणी जास्त वाढली की लगेच रेट वाढवता. रेट वगैरे स्थिरच होते पहिलेपासून. त्याच्यानंतर नवीन म्हणजे जसं आता हे metal cooler, steel body cooler, पत्री कूलर आहे, तर त्यांना फायबर टबची जास्त मागणी आहे. म्हणजे टब फायबरचा घेत आहे लोक. आणि प्लस फायबरमध्ये एक लेटेस्ट नवीन मॉडेल आलेले आहे, त्यांची पण मागणी भरपूर चालू आहे, भरपूर सेल चालू आहे. या 4-5 दिवस म्हणजे वातावरण चेंजेसमुळे थोडं कमी अधिक प्रमाणात मागणी आहे, पण एक चांगलं आहे बुवा टेम्परेचरमुळे.
सध्या गेल्या 1-2 दिवसापासून तापमान वाढ झालेली आहे, उष्णता वाढलेली आहे, त्यामुळे नागरिकांची मागणी मोठ्या प्रमाणावर होत असेल.
हो सर, भरपूर मागणी आहे सध्या या 2-3 दिवसापासून जास्त मागणी.
भावात म्हणजे गेल्या वर्षापेक्षा एवढं काय भाव वाढ नसणार.
नाही, एक स्थिर सारखं रेग्युलरच आहे. भाव वाढली पण मागणी वाढली की रेट वाढता,
रेट वाढतात. म्हणजे आता ऊन तापतंय म्हणून ग्राहक आता कूलर घेण्यासाठी येत आहे.
भरपूर एकदम गर्दी उसळते, चांगली मागणी आहे, टेम्परेचर भरपूर आहे ना.